Hello friends, Mazi Duniya PVB या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्या राख्या बनवणार आहोत ना, तर त्या दोन राख्या असणार आहेत आणि एकाच पेंडंटपासून आपण दोन राख्या बनवणार आहोत. तर त्या कोणत्या राख्या तयार करणार आहोत, तर चला तर पाहूया. आज आपण जी नवीन डिझाईन तयार करणार आहोत तर त्यामध्ये आपण पेंडंट कोणतं यूज करणार आहोत तर पहा, तर सर्व मुलांच्या आवडीचं असं श्रीराम हे नाव आहे या पेंडंटवरती आणि खूप छान दिसते पेंडंट. आणि ह्या पेंडंटची आपण rakhi तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे पेंडंट एक, नंतर हे दोन मोठे मणी हे नक्षीचे आहेत, जसं काही गदा असल्यासारखाच हे याचा आकार आहे. मणी पण हे खूप छान आहेत, हे दोन मणी. त्यानंतर ना गोल्डनचे आपले 1 mmचे दोन मणी आणि आपल्याला लागणार आहेत चक्री. चक्री आपण एकूण घेतलेली आहेत 6 आणि ह्या 6 चक्री काय करायचे आहेत आपल्याला, ज्या पेंडंट घातलं त्याच्यानंतर ना एक साईडला एक साईडला, तर कसं बनवायचं ते आपण आता पाहणारच आहोत. तर चला तर पाहूया की नवीन डिझाईन आपण कशी तयार करणार आहोत ते. तर अगोदर ती गोल्डन मणी छोटावाला आहे तो घ्यायचा, त्याच्यानंतर एक चक्री, त्याच्यानंतर हा मोठा मणी आहे तो घ्यायचा, त्याच्यानंतर अजून एक चक्री घ्यायची. तर आपल्याला चक्री एकूण 4च लागतील. आणि त्यानंतर काय करायचं, हे पेंडंट आहे ना, पेंडंटच्या मधोमध जे होल आहेत ना त्यामधून सुई या पद्धतीने घ्यायची. त्यानंतर एक चक्री, मोठा मणी, चक्री आणि नंतर ना गोल्डनचा छोटा मणी. तर या पद्धतीने ही rakhi तयार आपली झालेली आहे. तर ही झाली राखीची पहिली डिझाईन. ही पेंडंट वापरून श्रीराम यांचं पेंडंट आपण वापरलेलं आहे आणि ही राखीची डिझाईन झाली. आता यावेळेस काय करायचं, इथं दोन्ही साईडला दोन तुम्ही मधोमध घेऊन rakhi आहे ना, दोन्ही साईडला दोन जर गाठी मारल्या तर काय होतं की हे मणी येत नाही, इकडं तिकडं फिरत नाहीत. पण आता जर युनिक म्हटलं तर काय करतात माहिती आहे का, इथं पण लास्टला काय काय जण धागा जेव्हा आपण rakhi बांधतो ना त्यावेळेस धागा कट करतात, पण आता नवीन फॅशन जी आहे ना त्यामध्ये काय करतात, तिथं लास्टला एक गोल्डन कलरचा मणी लावायचा आणि त्याला गाठ द्यायची, ते पण rakhi खूप छान दिसते. तर आता आपण करूया त्या पद्धतीनं. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, 2 गोल्डनचे मणी. तर इथं काय करायचं, हे लास्टला आपण या पद्धतीने इथं गाठ द्यायची आणि इथं या पद्धतीने मणी लावून घ्यायचं दोन्ही साईडला पण.
तर बाहेरचा याच्यामध्ये आवाज येतोय, तर तो पावसाचा आवाज आणि काही रूमचा आहे ना काम चालू आहे खालच्या रूमचं, त्यामुळे ते ड्रिल मशीनचा वगैरे आवाज येतोय, तर समजून घ्या.
आणि लास्टला गाठ द्यायची. थोडं काहीतरी वेगळं वाटतं याच्यामध्ये आणि छान दिसते आपली rakhi. त्यानंतर ना दोन्ही टोकं जवळ करायची, अशी धरायची आणि हे pendant आहे ते सेंटरला घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, ही आपली rakhi तयार झाली.
जर मणीवरती जाऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही वरच्या साईडला पण एक गाठ दिली तरी पण चालते. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण ही rakhi तयार केलेली आहे. याच्यामध्ये बघा किती 2 गोल्डन मणी म्हणजे 4 गोल्डन मणी छोटे 1 mmचे, नंतर चक्री 4 लागलेले आहेत आणि आपल्याला हे 2 मणी लागलेले आहेत आणि हे श्रीरामचं पेंडंट. तर एकदम छान दिसते rakhi. तर राखीची डिझाईन ही तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण आता काय करणार आहोत, हेच पेंडंट आणि हेच पेंडंट यूज करून वेगवेगळ्या प्रकारे कशी rakhi तयार करता येते तर ते आपण दाखवणार आहोत. तर चला तर पाहूया मग ती पद्धत कोणती आहे आणि दुसरी rakhi कोणती असेल. तर हॅलो फ्रेंड्स, आपण ही पहिली rakhi तयार केलेली आहे आणि आता आपण दुसरी rakhi तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे, पण कशी rakhi बनवणार आहे ते अजून काय माझं अजून फिक्स झालेलं नाही. पण तर चला आता काय आयडिया येईल त्या पद्धतीनं आपण बनवूया rakhi. तर इथं मी अगोदर ती जे आपले 1 mmचे मणी आहेत ना ते अगोदर ती ह्याच्यामध्ये हे करते. तर यामध्ये मला एकदम टोकाला 2 मणी मी अटॅच केलेले आहेत 1 mmचे आणि त्याच्यानंतर ना चक्री यूज करते. चक्रीनंतर आपला 2 mmचा मणी आणि त्याच्यानंतर ना एक चक्री. चक्री झाल्यावरती आपल्याला काय करायचं आहे आता, याच्यामधला एक धागा मी बाजूला काढते या पद्धतीनं आणि त्याच्यानंतर ना आपला 1 mmचा मणी घालणार आहे. 1 mmचा मणी घातल्यानंतर ना या कुंदनचा वापर करणार आहे मी. तर हे आपलं कुंदन अटॅच झालं. त्याच्यानंतर ना एक गोल्डनचा मणी, तोही 1 mmचाच, हा 1 mmचा मणी गेला की त्याच्यानंतर ना आपण दुसरे एक कुंदन ॲड करणार आहोत. तर इकडून या पद्धतीने न घालता काय करायचं, या साईडून घालायचं, म्हणजे rakhi बरोबर येते आपली तयार होते.
तर इथं मी गोल्डन मनी का घातलेला आहे आणि कुंदन जो दोन अटॅच करताना जर मध्ये गोल्डन मनी नाही घातला तर आपला स्पेस मध्ये शिल्लक राहतो आणि आपला धागा दिसतो, तर त्यासाठी मी इथं गोल्डन मनी घातलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचा, अजून एक गोल्डन मनी घालायचा. आता मी दोन गोल्डन मनी छोट्या आकाराचे आणि त्याच्यानंतर आपण पेंडंट अटॅच करणार आहोत. त्या पेंडंटमध्ये आपल्याला 3 होल असतात, त्यामधून काय करायचं, एका साईडच्या होलमधून धागा घ्यायचा. तर या पद्धतीने आपण एक साईडून घेतलेला आहे. आता बघा याच्यामध्ये आपण 2 मणी घातले म्हणून आपला एक मणीच दिसतोय. एक मणी काय होतोय, ह्या पेंडंटच्या याच्या आड जातोय. जर आपण एक मणी घातला असता तर काय झालं असतं, आपलं कुंदन अर्ध पेंडंटच्या खालच्या साईडला गेला असतं, म्हणून आपण इथं 2 गोल्डन मणी घातलेत. त्याच्यानंतर आता इथं काय करायचं, 2 गोल्डन मणी, नंतर ना कुंदन, नंतर एक गोल्डन मणी, त्यानंतर एक कुंदन. त्या साईडला जसं केलं त्याच पद्धतीनं सेम करत जायचंय. गोल्डन मनी. आता इथं जे आपण चक्री घातले, नंतर ना गोल्डन मनी 2 mmचा घातलाय, तर याच्यामध्ये काय केलं होतं आपण 2 धागे एकत्र घेतले होते, त्यामुळे आता इथलं जी पुढची प्रक्रिया आहे ती आता न करता काय करायचं, ह्या साईडून अगोदर ती सर्व याच्यामधून धागा हा घ्यायचा आणि त्याच्यानंतर 2 धाग्यामधून जे शिल्लक राहिलेले आपले आहेत ना मणी चक्री, तर ते नंतर ना करायचं. आता माझ्याकडे 2 ही छोटी सुई 2 नाहीत, त्यामुळे मी या पद्धतीनं 2 सुयामध्ये एक एक ॲडजस्टमेंट करते. तुमच्याकडे जर 2 असतील या सुया तर तुम्ही दोन्ही धाग्याला 2 सुया लावू शकताय. माझ्याकडे दुसरी आहे सुई, पण काय होतंय 1 mmचा जो आपली 1 mmची जी मणी आहे ना त्यामधून ती सुईमधून धागा तो मणी जात नाही, त्यामुळे मला हे सेपरेट सेपरेट करावं लागते. तर इथं आपण घातला होता एक गोल्डन मणी, त्याच्यानंतर ना कुंदन, नंतर ना एक गोल्डन मणी, त्यानंतर नेक्स्ट कुंदनमधून काढायचा मणी धागा आणि नंतर एक मणी अटॅच करायचा आहे त्यामध्ये. आणि नंतर काय करायचं, आपली जर अजून एक आपण घातला होता त्यामध्ये मणी, आणि ह्या साईडला जसं केलं ना सेम त्याच पद्धतीने या साईडला करायचं आहे आपल्याला. नंतर पेंडंटमधून धागा काढायचा, त्यानंतर ना 2 गोल्डन मणी छोटे, नंतर एक कुंदन, नंतर एक गोल्डन मणी, कुंदन, गोल्डन मणी. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, आता 2 धागे एकत्र घ्यायचे. त्याच्या अगोदर ते हे सेट करून घेऊया आपण. आणि नंतर 2 धागे आहेत ते एकत्र वळून घ्यायचे. आता नेलपेंट अगोदर ती लावलेली त्यावेळेस पटकन धागा गेला होता, पण आता आपण सेपरेट केलं होतं धागा. बघूया आता गेला तर गेला धागा, एकदा सुईमधून नसेल तर मग अजून एकदा नेलपेंट लावून घ्यायची. गेला. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, इथं चक्री लावलेली आहे. चक्री लावून 2 mmचा मणी, एक चक्री आणि त्यानंतर 1 mmचे 2 मणी आपण घातलेले आहेत.
तर ही झाली आपली नवीन rakhi तयार. तर बघा, अगोदर मी काहीच ठरवलं नव्हतं की rakhi kashi banvaychi. जर आपल्याकडे थोडं साहित्य असेल ना तर आपण कोणतीही rakhi कशाही पद्धतीनं आयडिया वापरून तयार करू शकता. तर एकदम छान दिसते. तर आज आपण दोन राख्या तयार केलेल्या आहेत बघा. एकच pendant यूज करून दोन राख्या कशा तयार करायच्या त्या पाहिलेल्या आहेत. तर इथं तुम्ही नंतर ना या साईडला आणि या साईडला गाठ मारून घ्या, कारण मी गाठ मारली नाही, कारण नंतर पेंडंटची अजून एक मला डिझाईन म्हणजे आयडिया येऊ शकते, त्यामुळं मी इथं गाठ मारलेली नाही. ह्याला पण मी आता गाठ मारत नाही, कारण आता मला ह्याच्यापासून ना वेगवेगळ्या राख्या बनवता येऊ शकतात आणि त्याच्या मी आयडिया तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ह्या साईडला मी एका साईडला गाठ मारलेली आहे, एका साईडला गाठ मारली नाही. आणि इथं पण तुम्ही काय करू शकता, इथं गोल्डन मनी आहे ना आपला 2 mmचा, तो 2 mmचा इथं जसा लावलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही लावू शकताय. तर हा गोल्डनचा मनी आपण लावूनच घेऊया. rakhi बघा ही किती छान दिसते. आणि ही rakhi आहे ना तुम्ही हां rakhi जर धागा कमी असला तर ठीक आहे, पण धागा जास्त असल्यावर एखाद्या वेळेस rakhi बांधल्यावर तर आपण धागा कट करतो. पण जर एकदम छानपैकी जर rakhi हातामध्ये बांधली आणि थोडं जर ही खाली असेल मणी तर ते एकदम छान दिसतात. तर त्या पद्धतीनं तुम्ही जर पाहिजे असेल तर हे गोल्डन मणी तुम्ही लावू शकताय, नसेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लावा अगर न लावा. तर ह्या राखीला आता मी लावू का नको हा प्रश्न आहे, पण बघू. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर इथं मी आता हे गोल्डनचा मणी घेतलेला आहे आणि तर या पद्धतीनं आणि लास्टला काय ओवून घ्यायचा आणि नंतर ना याला गाठ द्यायची. तर या पद्धतीने गाठ द्यायची, म्हणजे या पद्धतीने असा अटकतोय मणी. जो शिल्लक राहिलेला धागा आहे तो तुम्ही कटही करू शकता.
तर यापैकी कोणती rakhi तुम्हाला छान वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पहिल्या टायमिंगला जे बनवले, फर्स्ट टाईमला बनवले ती rakhi छान वाटते की सेकंड टाईमला बनवलेली ती rakhi छान वाटते, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दोन्ही pendant सेमच आहेत, पण राखीची थोडीशी साईज ही मोठी वाटते. ही rakhi तुम्ही ना 50पर्यंत अगदी सहजरित्या तुम्ही सेल करू शकताय आणि ही rakhi ही तुम्ही 25-30पर्यंत सेल करू शकताय. एकदम छान rakhi आहेत. याच्यामध्ये काय केलेलं आहे, आपण कमी मणी यूज केले पण हा मोठा मणी आहे आणि ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, कुंदनचा वापर केलेला आहे आणि rakhi मोठी बनवलेली आहे. त्यामुळे ही rakhi तुम्ही 50पर्यंत सहजरित्या सेल करू शकताय. तुम्ही या पद्धतीनं राखीचा बिझनेस पण करू शकताय. जर तुमचं छोटंसं शॉप असेल गावच्या ठिकाणी तर तुम्ही घरीच राख्या या पद्धतीनं बनवून विकू शकताय. नसेल तरी ऑनलाईन तुम्ही राख्या बनवून त्या राखीचा छोटासा बिझनेससुद्धा सुरू करू शकताय. तर मागच्या जे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत राखीचे, त्याला सपोर्ट खूपच छान प्रकारे केला आहे, त्याबद्दल तुमचं सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद. पण जेवढ्या व्ह्यूज आहेत ना त्या मानाने लाईक येत नाहीत, त्यामुळं फक्त लाईक करत फक्त पाहू नका व्हिडिओ, तर लाईक पण करत जावा, शेअर करत जावा. तर चला आता नंतरच्या नवीन डिझाईनसोबत आपण भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.